शिरढोण येथील भव्य निकाली कुस्तींचं जंगी मैदान शिरढोणचा ओंकार बरगाले याने गाजवलाय. शिरढोणचे ग्रामदैवत हजरत पीर मुश्किले आसन बाबांच्या उरुसानिमित्त भव्य निकाली कुस्तींचं आयोजन करण्यात आलं होतं. कृष्णाराव सासने आबा उरुस कमिटी अध्यक्ष सुधाकर खोत व माजी उपसरपंच गीतन यादव यांच्या हस्ते फीत कापून कुस्त्यांची सुरुवात करण्यात आली. यावेळी उरुस कमिटी उपाध्यक्ष रावसाहेब बिरोजे, अरिहंत कापसे, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद कांबळे, अनिल तरवे, सुधीर पुजारी, अजित चौगले, शाहीर बांदार, संजय गुरव, शाबुद्दीन टाकवडे, सचिन मालगावे, ग्रामपंचायत सदस्य सागर भंडारे, निलेश सासने, भास्कर चौगुले, अरुण ऐनापुरे, बाबासू मालगावे उपस्थित होते. विशेष म्हणजे मिलिटरी कुस्तींचे पैलवान अविनाश सूर्यवंशी व पंच कमिटी म्हणून अस्लम मुजावर, गोरख सासने, मायगोंडा, यशवंत चंदुरे, रामदास सासने, अविनाश ऐनापुरे, लक्ष्मण सासने होते. या कुस्तीच्या मैदानात उतरण्यासाठी अनेक गावांचे पैलवान उपस्थित होते. अनेक पैलवानांनी शड्डू ठोकून समोरच्या पैलवानाला चितपट केलं, तर शिरढोणचा ढाण्यावाघ पैलवान ओंकार बरगाले यांनी समोरच्या पैलवानांना आसमान दाखवलं व शिरढोणचं मैदान गाजवलंय. कैलासवासी मधुकर श्रीपती सासने यांच्या स्मरणार्थ श्री विलास श्रीपती सासने उद्योगपती यांच्याकडून क्रमांक एक ते पाच कुस्तीसाठी ढाल व निशाणी यांच्याकडून देण्यात आली. कैलासवासी भाऊसाहेब दनाने यांच्या स्मरणार्थ श्री शीतल भाऊसाहेब दनाने यांच्याकडून पैलवान ओंकार बरगाले याला ढाल व निशाणी देण्यात आली. कुस्तींचं जंगी मैदान पाहण्यासाठी प्रेक्षकांनी अलोट गर्दी केली होती. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.
कुस्ती चालू झाली. कुस्ती झाली की खिशात हात घाला. अबा, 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 अबा. जेवढ्याने ओरडल्या तेवढ्याने खिशात हात घाला. गोरख सासने याच्याकडे पियुष सासनेला शंभर रुपये. हो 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 अहो, ज्याच्या नशिबाला आलंय भोग तो भोगतोय की. तुम्ही काय उचल उचल म्हणताय? आणि ओंकार बरगाले विजय निकाल डावावरती.
पुन्हा एकदा शिरढोण नगरीमध्ये
घाला, खिशात हात घाला, खिशात हात घाला, खिशात हात घाला.